नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानात नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी होण्यास भारताचा नकार. उरी हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय आणि द्विराष्ट्रीय स्तरावरती पाकिस्तानची कोंडी करण्याच्या भारताच्या हालचाली. उरी हल्ल्यात ठार झालेला दहशतवादी पाकव्याप्त काश्मीरमधला असल्याचे पुरावे भारतानं पाकिस्तानी उच्चायुक्तांना दिले. देशाचं सार्वभौमत्व सुरक्षित ठेवण्यासाठी राष्ट्रीय स्रोतांचं संरक्षण गरजेचं, अरुण जेटली यांचं मत. मेट्रो प्रकल्पाच्या DN नगर मानखुर्द आणि वडाळा कासारवडवली मार्गिकांना राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. सामना दैनिकाच्या कार्यालयावरती अज्ञातांची दगडफेक, व्यंगचित्र प्रकरणी शिवसेनेनं माफी मागावी, विरोधी पक्षनेत्यांनी केली मागणी. सामनातल्या व्यंगचित्रावरून काँग्रेस राष्ट्रवादी राजकारण करत असल्यानं माफी मागण्याचा प्रश्नच नाही, पत्रकाद्वारा शिवसेनेची भूमिका जाहीर. आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर झालेल्या भीषण अपघातामध्ये 5 जण जागीच ठार. आणि आता सविस्तर वृत्त. पाकिस्तानमध्ये होणाऱ्या सार्क परिषदेमध्ये भारत सहभागी होणार नाही असं आज भारतानं स्पष्ट केलंय. सार्क परिषदेच्या विद्यमान अध्यक्षांना भारतानं हा निर्णय कळवलाही आहे. शिखर परिषदेसाठी आवश्यक असलेलं सौहार्दाचं वातावरण एका देशानं राखलेलं नाही असं भारतानं स्पष्ट केलंय. येत्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार नाहीत. आणखी काही सदस्य देशही या परिषदेवर बहिष्कार घालण्याची शक्यता आहे. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती निर्माण झालेल्या सध्याच्या परिस्थितीत या परिषदेला उपस्थित राहणं अशक्य असल्याचं भारतानं स्पष्ट केलंय. प्रादेशिक सहकार्य आणि दहशतवाद हे हातात हात घालून जाऊ शकत नाहीत असं परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलंय. जम्मू काश्मीरच्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय आणि द्विराष्ट्रीय स्तरावरती सर्व बाजूने पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी भारतानं पावलं उचलली आहेत. भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती उभय देशांच्या संबंधांचा आढावा घेण्याचा निर्णय संसदीय मंडळानं घेतला आहे. संसदेच्या परराष्ट्र व्यवहारविषयक स्थायी समितीनं हा निर्णय घेतलाय. काँग्रेस नेते शशी थरूर यांच्या अध्यक्षतेखालील संसदीय मंडळ दोन्ही देशातल्या राजनैतिक, सांस्कृतिक आणि पारपत्रविषयक धोरणांचा आढावा घेणार आहे. हे मंडळ चीनशी असलेल्या आर्थिक संबंधांचाही आढावा घेईल. सिंधू पाणी वाटप करारानंतर आता सर्वाधिक पसंतीचं राष्ट्र या पाकिस्तानला दिलेल्या दर्जासंदर्भातही फेरविचार करण्याचं भारतानं ठरवलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दर्जाचा फेरविचार करण्यासाठी गुरुवारी नवी दिल्लीत एक बैठक आयोजित केली आहे. जागतिक व्यापार संघटनेच्या गॅट कराराअंतर्गत भारतानं पाकिस्तानला हा दर्जा दिला होता. त्यानुसार भारत आणि पाकिस्तान यांनी परस्परांशी आणि संघटनेतल्या इतर देशांशी पसंतीचे व्यापारी भागीदार म्हणून व्यवहार करणं आवश्यक आहे. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेतही पाकिस्तानला एकटं पाडून त्याची कोंडी करण्याची रणनीती भारत अंमलात आणत आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या भाषणानंतर पाकिस्ताननं दिलेल्या प्रतिक्रियेला भारतानं सडेतोड उत्तर दिलंय. आपल्याच देशाच्या नागरिकांवरती अत्याचार करणाऱ्या देशानं सहिष्णुतेचा आग्रह धरू नये असं भारतानं पाकिस्तानला सुनावलं आहे. संयुक्त राष्ट्रांमधल्या भारताच्या प्रतिनिधी एनाम गंभीर यांनी पाकिस्तानच्या प्रतिनिधी मलिहा लोधी यांनी केलेल्या आरोपांचाही समाचार घेतलाय. सुषमा स्वराज यांचं भाषण त्यांनी नीट ऐकलं नसल्यानंच ते असं म्हणतायत असा टोला गंभीर यांनी लगावला. काश्मीर हे भारताचं अविभाज्य अंग असल्याचा स्वराज यांचा संदेश पाकिस्तानपर्यंत स्पष्ट शब्दात पोहोचला असेल अशी अपेक्षा असल्याचं ते म्हणाले. दहशतवादी कारवायांना पाठीशी घालणाऱ्या पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून घोषित करा या मागणीची ऑनलाईन याचिका अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांनी अमेरिकेच्या सरकारकडे केली आहे. या याचिकेवरती 1 लाखाहून अधिक नागरिकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. दरम्यान पाकिस्तान दहशतवादी कारवायांना पैसा पुरवण्यासाठी आंतरराष्ट्रीय निधीचा वापर करत असल्याचा आरोपही भारतानं केला आहे. परराष्ट्र व्यवहार सचिव एस जयशंकर यांनी आज पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बासित यांना बोलावून उरी दहशतवादी हल्ल्यामध्ये शेजारी राष्ट्राचा हात असल्याचे पुरावे दिले. उरी दहशतवादी हल्ल्यामध्ये सहभागी असणाऱ्या 4 दहशतवाद्यांपैकी एका दहशतवाद्याची ओळख पटली आहे. तो पाकव्याप्त काश्मीरमधला आहे. त्याचं नाव हाफिज असल्याचं एस जयशंकर यांनी सांगितलं. या दहशतवाद्यांना मदत करणारे 2 वाटाडेही पकडले गेले आहेत. या दोघांचा पाकव्याप्त काश्मीरमधल्या मुझफ्फराबादशी संबंध असल्याचं आढळून आलंय असंही त्यांनी स्पष्ट केलं. पंजाबातल्या पठाणकोट इथं अतिदक्षतेचा इशारा आज जारी करण्यात आला. काही संदिग्ध व्यक्ती दिसल्यानं पठाणकोट डलहौसी मार्गावरती मोठी शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. पंजाब पोलीस दलातील 400 सुरक्षा रक्षक या मोहिमेत सहभागी झाले आहेत असं पठाणकोटचे विशेष पोलीस अधीक्षक राकेश कौशल यांनी सांगितलं. लष्करालाही सावधानतेचा इशारा देण्यात आल्याचं ते म्हणाले. भारत आणि चीन दरम्यान आज पहिली दहशतवाद विरोधी चर्चा झाली. उरी दहशतवादी हल्ल्यामुळे भारत पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती ही चर्चा झाली. दहशतवादाला आळा घालण्यासाठी आणि सुरक्षेबाबत निर्माण झालेल्या धोक्यासंदर्भात सहकार्य करण्यावरती या बैठकीत एकमत झालं. या बैठकीमध्ये दहशतवाद विरोधात सहकार्य करण्यावरही महत्त्वपूर्ण चर्चा झाली. आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक सुरक्षेबाबत भारत आणि चीननं माहितीची देवाणघेवाण केल्याचं बीजिंग इथल्या भारतीय दूतावासानं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे.
देशाचं सार्वभौमत्व सुरक्षित ठेवण्यासाठी राष्ट्रीय स्रोतांचं संरक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. मुंबईत आज झालेल्या ब्रिक्स चर्चासत्राच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. वस्तू आणि सेवा कर विषयक परिषदेच्या बैठकीनंतर हा कर 1 एप्रिलपासून लागू करणं सरकारला शक्य असल्याची शक्यता स्पष्ट दिसते, असं ते म्हणाले. ब्रिक्स देशांनी ब्रिक्स विकास बँकेच्या धर्तीवरती बॉन्ड मार्केट स्थापन करायला हवं, अशी आग्रही सूचना सेबीचे अध्यक्ष UK Sinha यांनी आज या चर्चासत्रात केली. गेल्या 2 वर्षांमध्ये वित्तीय क्षेत्रात अनेक सकारात्मक बदल झाले आहेत असं सांगत कॉर्पोरेट बॉन्ड मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याच्या संधी वाढल्या आहेत असं सिन्हा म्हणाले. या मार्केटमुळे ब्रिक्स देशांना एकमेकांच्या अनुभवातून शिकता येईल, तसंच ते सर्व सहभागी देशांसाठी लाभदायी ठरेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. केंद्रीय वित्तीय व्यवहार विभाग आणि CIIनं संयुक्तरित्या हे चर्चासत्र आयोजित केलं होतं. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीमध्ये मुंबई मेट्रो 2B आणि मेट्रो 4 या टप्प्याला मंजुरी देण्यात आली. DN नगर, वांद्रे, मानखुर्द असा मेट्रो 2च्या उर्वरित टप्प्याचा हा मार्ग आहे. दहिसर, चारकोप, वांद्रे आणि मानखुर्द या मेट्रो 2च्या टप्प्याचाच हा एक भाग आहे. तर 32 किलोमीटरचा मार्ग असलेल्या वडाळा, घाटकोपर, ठाणे, कासारवडवली या मेट्रो 4च्या टप्प्यालाही मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दिला. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये 25 वरून 75 विद्यार्थ्यांपर्यंत वाढ करायचा निर्णयही आज घेण्यात आला. सामना वृत्तपत्राच्या नवी मुंबईतल्या कार्यालयावरती आज काही अज्ञात युवकांनी दगडफेक केली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवलाय आणि पुढील तपास सुरू असल्याचं नवी मुंबईच्या पोलीस आयुक्तांनी सांगितलं. सामना दैनिकामध्ये काही दिवसांपूर्वी छापून आलेल्या वादग्रस्त व्यंगचित्राच्या निषेधार्थ ही दगडफेक झाली असावी असा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. सामनामधून प्रसिद्ध झालेलं व्यंगचित्र म्हणजे मराठा मोर्चासह मराठा समाजातल्या स्त्रियांचा अपमान असून या प्रकरणी उद्धव ठाकरे आणि सामनानं माफी मागावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. या व्यंगचित्रातून शिवसेनेचं मराठा विरोधी भूमिका उघड झाली असल्याचं विखे पाटील म्हणाले. सामनामधील व्यंगचित्रावरून निर्माण झालेल्या वादाबाबत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माफी मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं शिवसेनेनं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. व्यंगचित्रावरील राजकारणामागे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असून धनंजय मुंडे आणि राधाकृष्ण विखे पाटील या मुद्द्यांचं राजकारण करत असल्याचं या पत्रकात नमूद करण्यात आलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विघ्नसंतोषीपणा कधीही खपवून घेणार नाही असं ज्येष्ठ नेते सुभाष देसाई यांनी या पत्रकात म्हटलं आहे.
कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाला आरक्षण या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी आज सांगलीमध्ये मराठा मूक क्रांती मोर्चा काढण्यात आला. विश्रामबाग इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून या मूक मोर्चाला सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले. मोर्चेकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. कोपर्डी खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा आणि ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये दुरुस्ती करावी या मागण्यांचा त्यात समावेश आहे. सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत टोलवाटोलवी न करता निर्णायक भूमिका घ्यावी अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्यासाठी कायद्यामध्ये बदल करावा लागला तर विरोधी पक्ष म्हणून आमचा पाठिंबा राहील असंही मुंडे यांनी स्पष्ट केलं.
सरकारला माहिती आहे, म्हणून आता भूमिका सरकारने घ्यावी की इतर मागासवर्गीयाच्या आहे ह्या आरक्षणाला कसल्याही प्रकारचा धक्का न लावता ओबीसीच्या सवलती आज ओबीसीचं आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे. की लाखोचे मोर्चे या ठिकाणी निघत आहेत. अतिशय संतापजनक परिस्थितीत सुद्धा मूक मोर्चे या ठिकाणी काढले जात आहेत. तर आता सरकारने वाट बघण्याचं कारण नाही, तर सरकारने निर्णय घ्यायचे कारण आहे. उगाच टोलवा टोलवी आणि इतर समाजाच्या आणि या समाजाच्या सुद्धा मध्ये खेळ मांडू नये आणि सरकारनं निर्णय करावा.
आघाडी सरकारनं नियुक्त केलेल्या राणे समितीनं आरक्षणाला मंजुरी दिली होती. त्यातल्या त्रुटी दूर करून आरक्षण द्यावं आणि मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात असं मुंडे म्हणाले. सामना वृत्तपत्रातल्या व्यंगचित्रातून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या याची दखल घेत सरकारनं सामनावर कारवाई करावी अशी मागणीही मुंडे यांनी केली. मराठा समाजाला आर्थिक निकषांवरती आरक्षण दिलं तर सर्वच समाजाला याच निकषावरती आरक्षण दिलं जावं असं मत माजी खासदार भालचंद्र मुणगेकर यांनी व्यक्त केलंय. यासाठी राज्य सरकारनं त्वरित वटहुकूम काढावा अशी मागणीही त्यांनी केली. समता अभियानाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी आज मुंबईमध्ये मराठा मोर्चा आणि इतर मुद्द्यांवरती प्रतिक्रिया देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. कोपर्डीच्या आरोपींना शिक्षा देण्याची मागणी फक्त मराठा समाजाची नसून ती दलितांसकट सर्व जनतेचीच आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांमध्ये दलित महिलांवर झालेल्या अत्याचारांच्या वेळी मराठा समाजाची काही संवेदनशीलता दिसली नाही हे मात्र खेदजनक आहे असं मुणगेकर यावेळी म्हणाले. दलित अत्याचार प्रतिबंधक कायदा केंद्र सरकारनं केलाय, त्या कायद्यामध्ये बदल करण्याचा अधिकार फक्त संसदेला आहे. या कायद्यानुसार अंमलबजावणी करण्याबाबत राजकीय इच्छाशक्ती कमी पडते असंही मुणगेकर म्हणाले. या कायद्याचा गैरवापर होतो असा आरोप करणाऱ्यांनी त्याबाबतचे पुरावे आणि आकडेवारी द्यावी अशी मागणीही मुणगेकर यांनी केली.
महाराष्ट्र सदन घोटाळा आणि इतर आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांचा अंतरिम जामीन अर्ज आज मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळला. प्रकृतीच्या कारणावरून जामीन मिळावा अशी विनंती भुजबळ यांच्या जामीन याचिकेत करण्यात आली होती. मात्र सक्तवसुली संचालनालयाअंतर्गत सुरू असलेल्या कारवाई प्रकरणी असा जामीन दिला जाऊ शकत नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं. भुजबळांनी सक्तवसुली संचालनालयाच्या विशेष न्यायालयात अर्ज करावा अशी सूचनाही न्यायालयानं केली. मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक कुटुंबातील मोटारींची संख्या मर्यादित ठेवणं आणि अंतर्गत जलवाहतुकीला चालना देणं यासारख्या सर्वंकष धोरणांचा विचार राज्य सरकारनं करावा असं आज मुंबई उच्च न्यायालयानं सांगितलं. मुंबई महानगरपालिका, MMRDA, राज्य नगर विकास मंत्रालय आणि वाहतूक पोलिसांनी एकत्रितपणे वाहतूक कोंडीवरती धोरण आखावं असे निर्देश न्यायमूर्ती VM Kanade यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं दिले. मुंबईतील वाहनतळांच्या कमतरतेबद्दल दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले. शेतकऱ्यांना शासनाच्या कृषीविषयक धोरणांची माहिती व्हावी यासाठी बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली इथं आज सलाम बळीराजा कृषी मेळाव्याचं तसंच प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. आमदार राहुल बोंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कृषी मेळाव्याचं उद्घाटन आमदार अमित झनक आणि आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं. कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज जागतिक पर्यटन दिन. पर्यटन सर्वांसाठी, सर्वदूर पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी असं यंदाच्या वर्षाचं घोषवाक्य आहे. जगभरातल्या विविध संस्कृतींची हौशी पर्यटकांना ओळख व्हावी या उद्देशानं संयुक्त राष्ट्रसंघाच्या पर्यटन विभागानं हा दिवस साजरा करायला सुरुवात केली आहे. दैनंदिन धावत्या जीवनामध्ये मनुष्याला अर्थ आणि ज्ञानप्राप्तीसोबतच त्याचं मनोरंजन व्हावं आणि त्याला विश्रांतीही मिळावी म्हणून प्राचीन काळापासूनच पर्यटनाला महत्त्वाचं स्थान आहे. जगभरातल्या महान संस्कृतीची पर्यटकांना ओळख व्हावी आणि त्याच्या ज्ञानात भर पडावी यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाची जागतिक पर्यटन शाखा 1980 सालापासून जागतिक पर्यटन दिन साजरा करत आहे. दरवर्षी एक देश या पर्यटन दिनाचं यजमानपद स्वीकारतो आणि त्यासंबंधीचे कार्यक्रम नियोजित केले जातात. त्यानुसार यंदा थायलंडमध्ये हे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. यंदाच्या पर्यटन दिनाचं पर्यटन सर्वांसाठी, सर्वदूर पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी असं घोषवाक्य आहे. यापूर्वी 2008 साली भारतानं यजमानपद स्वीकारलं आणि हवामानातील बदल आणि तापमान वाढीला पर्यटन व्यवसायाचा प्रतिसाद या संकल्पनेवर आधारित विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं.
सध्या पर्यटनाच्या निमित्तानं 125 कोटीहून अधिक पर्यटक विविध देशांमध्ये पर्यटनाच्या निमित्तानं भटकंती करतायत. भारतातही विदेशी पर्यटकांच्या संख्येत सध्या कमालीची वाढ झाली आहे. थोडक्यात, पूर्वी रिकामा वेळ घालवण्यासाठी आणि हौसेखातर केलं जाणारं पर्यटन आता ज्ञानप्राप्तीसाठीही होते, ही बाब स्वागतार्ह अशीच आहे. जागतिक पर्यटन दिनानिमित्त कोकण पर्यटन उद्योग संघाच्या वतीनं कोकणातल्या प्रमुख 500 पर्यटन व्यावसायिक आणि पर्यटनप्रेमी यांच्या उपस्थितीत मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहामध्ये आज पर्यटन परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत कोकणातील पर्यटन उद्योगातील संधी, पर्यटन उद्योगासमोरील आव्हानं आणि समस्या, त्यावरील उपाययोजना तसंच पर्यटन व्यवसायाच्या वृद्धीसाठी विविध परवानग्या, पायाभूत सुविधा आदी विविध विषयांवरती सविस्तर चर्चा करण्यात आली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती भातण बोगद्याजवळ तवेरा कारनं कंटेनरला मागून धडक दिल्यामुळे झालेल्या भीषण अपघातामध्ये आज 5 जण जागीच ठार झाले. या अपघातामध्ये इतर 2 जण जखमीही झाले आहेत. तर सोलापूरमध्ये कामती कुरुल मार्गावरती आज पहाटे 2:30 वाजता झालेल्या एका भीषण अपघातामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला तर 1 जण जखमी झाला. एका स्विफ्ट कारला अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं हा अपघात झाला. मोबाईल टॉवरच्या देखरेखीचं काम करणारे हे कर्मचारी होते. जखमी व्यक्तीला उपचारासाठी सोलापूरला नेण्यात आलं असल्याची माहिती कामती पोलिसांनी दिली आहे. आणि आता बातमी हवामानाची. दमदार पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणातील साठ्यानं 95% पातळी आता ओलांडली आहे. येत्या 36 तासामध्ये विदर्भात बऱ्याच ठिकाणी, कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30 आणि किमान 25 अंश सेल्सिअस, नागपूर 33 आणि 23, पुणे 30 आणि 21, औरंगाबाद 31 आणि 23, नाशिक 30 आणि 21, कोल्हापूर 31 आणि 22, रत्नागिरी 29 आणि 24, सोलापूर 31 आणि 22 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. पाकिस्तानात नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी होण्यास भारताचा नकार.
उरी हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय आणि द्विराष्ट्रीय स्तरावरती पाकिस्तानची कोंडी करण्याच्या भारताच्या हालचाली. उरी हल्ल्यात ठार झालेला दहशतवादी पाकव्याप्त काश्मीरमधला असल्याचे पुरावे भारतानं पाकिस्तानी उच्चायुक्तांना दिले. देशाचं सार्वभौमत्व सुरक्षित ठेवण्यासाठी राष्ट्रीय स्रोतांचं संरक्षण गरजेचं, अरुण जेटली यांनी मांडलं मत. मेट्रो प्रकल्पाच्या DN.नगर मानखुर्द आणि वडाळा कासारवडवली मार्गिकांना राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. सामना दैनिकाच्या कार्यालयावरती अज्ञातांची दगडफेक, व्यंगचित्र प्रकरणी शिवसेनेनं माफी मागावी, विरोधी पक्षनेत्यांची मागणी. सामनातल्या व्यंगचित्रावरून काँग्रेस राष्ट्रवादी राजकारण करत असल्यानं माफी मागण्याचा प्रश्नच नाही, पत्रकाद्वारा शिवसेनेची भूमिका जाहीर. आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती झालेल्या भीषण अपघातामध्ये 5 जण जागीच ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.